शिर्डीतील विविध अवैध व्यवसायांच्या विरोधात शिर्डी पोलिसांनी मोहीम उघडली असताना शिर्डी कनकुरी रोड नजीक असलेल्या हॉटेल साईरंग या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकानं सायंकाळी छापा टाकून वेश्या व्यवसाय उघडकीस आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील दोन पीडित मुलींची सुटकाही यावेळी करण्यात आली. नव्यानंच रुजू झालेले डीवायएसपी शिरीष वमने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस नाईक बाबा खेडकर यांच्या पथकानं शिर्डीतील अवैध व्यवसायाविरोधात हॉटेलवर छापा टाकून कडक कारवाई केल्यानं शिर्डीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबेही दणाणलेत. वेश्या व्यवसायाविरोधातील कारवाई संदर्भात शिर्डी पोलिसांनी आरोपींविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध 1956चे कलम 3, 4, 5, 7 आणि 8 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. शिर्डी पोलिसांनी टाकलेल्या या छाप्यामध्ये सचिन दत्तू गुडघे, वयवर्ष 28, धंदा गॅरेज व्यवसाय, राहणार ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक या आरोपीसह 28 वर्षीय एका महिला आरोपीलाही ताब्यात घेण्यात आलं आहे. तर दोन महिलांची सुटका करण्यात आली. मागील काळात तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांच्या पथकानं वेश्या व्यवसायाविरोधात कडक कारवाया केल्या होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा हा व्यवसाय सुरू झाल्यानं नूतन पोलीस उपअधीक्षकांनीही कारवाईचा बडगा उगारल्यानं अशा प्रकारच्या अवैध व्यवसायांना आता शिर्डीमध्ये चाप बसणार आहे. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.